राम राम मंडळी. जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं और जिस राख से बारूद बनता है उसे bakasur कहते हैं. लेका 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 लेका, एक नंबर, एक नंबर, म्हणजे एकच नंबर केला आजच्या मैदानामध्ये खऱ्या अर्थानं bakasur नं. आज होतं भव्य आणि दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं मैदान, ज्या मैदानामध्ये खऱ्या अर्थानं चांगली चांगली मातब्बर बैलं आली होती आणि लढती टॉप क्लास झाल्या. खऱ्या अर्थानं आज होतं थोपटेवाडी इथं मैदान आणि या मैदानाला खऱ्या अर्थानं bakasur साठी पुसेगावच्या hindkesari मैदानातली रेसलच झाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. म्हणजे जबरदस्तरित्या त्यानं गट काढला, सोबतीला होता राणा. खऱ्या अर्थानं राणानं सुद्धा तेवढ्याच ताकदीनं त्याला साथ दिली. असा राणा आणि बक्याडॉन एका जोट्याखाली आली आणि गट सुट्टा काढला. सेमीला जराशी लढत झाली, सेमीला गाडी लागली कडनं आणि त्यानंतर सेमीला एका दुसऱ्याच गाडीनं निकाल घेतला, पण गाडी शेवटच्या अंतिम टप्प्यात येऊन झाली फॉल, त्यामुळे निकाल भेटला बक्याडॉनला आणि राणाला. मग काय, फायनलला गाडी लागली मधनं आणि जेव्हा गाडी मधनं लागली तेव्हाच ठरवलं की 100% आज निकाल असणार आहे बक्याडॉनचा आणि झालंही तसंच. जबरदस्तरित्या पळ दाखवत बक्याडॉननं आणि राणानं आपलं वर्चस्व कायम ठेवलं आणि आजच्या मैदानामध्ये थोपटेवाडीच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. सगळ्यात पहिल्यांदा अभिनंदन बक्याडॉनसाठी आणि राणासाठी, एवढ्या ताकदीच्या मैदानामध्ये त्यांनी आज प्रथम क्रमांक पटकावला. खरं तर थोपटेवाडीच्या मैदानामध्ये फायनलला चांगली चांगली रती मारत होती, म्हणजे नांदेड सिटीकरांचा भारत होता, त्यानंतर पैलवान ग्रुप आंबवडेकरांचा गवळ्या होता आणि सुरल्या त्याच्या जोडीला होता. खऱ्या अर्थानं त्या बैलाचंही आवर्जून नाव यासाठी घ्यावं वाटतं की गेल्या 4-5 मैदानापासून कंटिन्यू गुलालात आहे. आजसुद्धा गट आणि सेमी जबरदस्तरित्या काढला होता त्यानं. फायनलला गाडी शेवटला बाहेर आणली नाही तर नक्कीच चांगला निकालात अजूनसुद्धा असती ही गाडी. म्हणजे नक्कीच गवळ्यासुद्धा चांगला प्रकारे नावारूपाला यायला लागला आहे आणि आंबवडेकरांचं नाव उंचवायला लागला आहे. त्यानंतर अशी चांगली चांगली मातबर असताना सुद्धा गाडी जेव्हा मधनं लागली 4 नंबर तासाला, बक्याडॉननं आपलं स्पीड कायम ठेवलं आणि निकालाला तर तो म्हणजे तुफानच सुटतो आणि झालं तसंच निकाल त्यानं घेतला आणि फायनलच्या प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला. आता आजची रिहर्सल झालेली आहे, मग आता मुद्दा येतोय फायनलला काय आता येणार जे फायनल होणार आहे ते म्हणजे पुसेगावचं hindkesari मैदान. मित्रांनो, सगळ्यांना आशा लागलेली असेल आहे की बरेचसे खेळ पायऱ्यांचा आपण व्हिडिओ केला होता, त्यामध्ये चांगला रिस्पॉन्स आला आणि चांगले चांगले पैरे सांगितले होते, ज्यामध्ये आपण bakasur चा पायरा सांगितला होता चिक्या. पण असं म्हटलं जातं की चिक्या कुठेतरी आजारी आहे, त्यामुळं आता मग चिक्या जर आजारी आहे तर मग बक्याचा पायरा कोण असणार हा खूप मोठा प्रश्न आहे आणि त्याला ऑप्शन आलेले आहेत, 2 ते 3 ऑप्शन आलेले आहेत की त्यापैकीच 100% पायरा असू शकतो असं म्हटलं जातं आहे, म्हणजे जवळपास हे निश्चित पण झाले. पण असं होतं आहे का आपण येणाऱ्या मैदानामध्ये धप्पाच मिळतोय असं पण सांगू शकत नाही, कारण मागच्या वर्षी बघितलं आपण गोडचा सर्जा नाही पळणार नाही पळणार असं म्हणत म्हणत आपल्याला bakasur गोडचा सर्जाचे एकत्र पळताना दिसले. या मैदानामध्ये खऱ्या अर्थानं चिक्या आणि बक्या ही बऱ्याच दिवसापासून पायरा फिक्स आहे असं म्हटलं जात होतं, पण पुन्हा एकदा कुठेतरी असं म्हटलं जातं की चिक्या जरासा आजार असल्यामुळं पुसेगावचं मैदान पळणार नाही. मग जर पळणार नाही चिक्या तर मग bakasur सोबत कोण हा खूप मोठा प्रश्न आहे. काही जणांचं लक्ष लक्षानं वेधले, आता लक्षा कोण तर जो सचिन आणि लक्षा जोडीपैकी एक आहे तो काही जण लक्षा म्हणतात, पण जास्तीत जास्त जर लोकांचा कल कुठं असेल तर तो कंदूरचा राजा, म्हणजे उर्मिलाताई गायकवाड यांचा जो कंदूरचा राजा आहे, तो असण्याचे चान्सेस जास्त आहेत असं लोकांच्याकडून बोललं जातं आहे. म्हणजे ज्या ह्या जी मी सांगतोय ते कमेंटच्या आधारे सांगतोय, म्हणजे जे लोकांच्या म्हणजे या मागच्या व्हिडिओला ज्या लोकांच्या कमेंट होत्या त्या आधारे लोक असं म्हणतात की कंदूरचा राजा आणि आपल्याला लक्ष यापैकीच पायरा दिसू शकतो, ज्यामध्ये सगळ्यात जास्त कल कंदूरच्या राजाकडे आहे, बाकी आणि राजा हा पायरा असू शकतो असं म्हटलं जातं. आता धप्पा पडणार का या चिक्या राजाने लक्षापैकीच पायरा येतोय का अजून काय वेगळंच मैदानात गेल्यावर बघायला मिळते हे काय अजून तर आपण सांगू शकत नाही. जर आदल्या दिवशीपर्यंत पैरे सपशेल कळले तर आपण व्यवस्थित पैऱ्यांचा व्हिडिओ बनवूयाच बनवूया. पण आता सध्या तरी चिक्या नाही पडणार तर मग बक्यासोबत लक्षा का राजा ह्यावरच थोडं तळ्यात मळ्यात चालू आहे. तुमच्यापर्यंत काय बातमी आली असेल उडती उडती तर ती नक्कीच कमेंट करून नक्कीच सांगा बघूया. आणि नक्कीच आजच्या मैदानातला गुलाल bakasur ला नक्कीच पुसेगावच्या मैदानाच्या गुलालाकडे घोडदौड करतोय असं माझं वैयक्तिक मत. तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत राम राम.